आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापुरातील चिमुकल्या मुलीवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाकडून आज चौकशी करण्यात आली. आयोगाच्या अध्यक्षा रुपाली बॅनर्जी सिंग यांनी बदलापूरमध्ये येऊन तब्बल सहा तास शिक्षण विभागाचे अधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका आणि सेविका यांची कसून चौकशी केली. दुसरीकडे या प्रकरणाच्या तपासासाठी शासनाने नेमलेल्या एस I टीच्या प्रमुख I P S अधिकारी आरती सिंग यासुद्धा आज बदलापुरात आल्या होत्या. त्यांनी संबंधित शाळेत जाऊन शिक्षकांची चौकशी केली. या चौकशीबाबत राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाच्या अध्यक्षा रुपाली सिंग यांनी कोणतीही माहिती देण्यास नकार दिलाय. या चौकशीत ठाणे जिल्हा बालकल्याण समितीच्या अध्यक्षा राणी बैसाने, सदस्या अर्चना करोडे आणि मनीषा झेंडे या देखील सहभागी झाल्या होत्या. मात्र माहिती गोपनीय असल्यानं जास्त काहीही बोलण्यास नकार दिलाय. दरम्यान शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी मुलीला झालेली जखम सायकल चालवताना सुद्धा होऊ शकते असं असंवेदनशील विधान केल्याचा दावा करण्यात आला होता. याबाबत चौकशीसाठी आलेल्या मुख्याध्यापिकांना विचारलं असता त्यांनी काहीही प्रतिक्रिया दिली नाहीये.
केंद्रीय बाल हक्क आयोगासोबत ही मीटिंग होती आणि त्याचप्रमाणे अ, सगळ्यांची चौकशी या ठिकाणी झालेली आहे आणि अ, सर्व गोष्टी गोपनीय आहे, मी तुम्हाला सांगू शकत नाही. बालकल्याण समिती यामध्ये हिरिरीने भाग घेत आहे. सर्व प्रकार प्रकारावर आमचं सगळं न लक्ष ठेवून आहोत आम्ही आणि अ, मी तुम्हाला माहिती जास्त देऊ शकत नाही. Thank you so much.
नाही, शाळेचे शाळेचे Trustee याच्यामध्ये होते का चौकशीमध्ये?
अ, नाही, सर्व सर्व यंत्रणा आहेत, त्या सगळ्या मिळून काम करतायत.
शाळे
सगळ्यांची चौकशी या ठिकाणी चालू आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.